निर्भीड निष्पक्ष राजसत्ता न्यूज संगमनेर नगर परिषद निवडणुकीत आज अटीतटीची लढत पाहायला मिळाली दोन्ही आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली होती किरकोळ प्रकार वगळता ही निवडणूक शांततेत पार पडली अँग्लो उर्दू हायस्कूल येथील मतदान केंद्रावर अचानक दोन गट भिडल्यानं गोंधळ निर्माण झाला होता परंतु सक्षम पोलीस फाटा तयार असल्यानं कुठलाही अनुचित प्रकार नाही पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करून दोन्ही गटांना मतदान केंद्रावरून बाजूला केलं या सर्व प्रकारामुळे थोडं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं पस्तीस वर्षांपासून संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात त्यांचं वर्चस्व आहे या निवडणुकीत त्यांची आणि आमदार सत्यजित तांबे यांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागली होती तांबे थोरात यांनी मागील विधानसभा निवडणुकीत आलेल्या अनुभवामुळं या निवडणुकीत विशेष अशी काळजी घेताना दिसली तर सेना भाजपने देखील ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती शिवसेना आणि भाजपनं तांबे आणि थोरातांना मोठं आव्हान उभं केलं नगराध्यक्षपदासाठी आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी तांबे तांबेविरुद्ध आमदार अमोल खताळ यांच्या वही सुवर्णा खताळ अशी थेट लढत रंगली होती सकाळपासून मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला होता प्रत्येक बूथवर रांगाच रांगा, रांगा दिसत होत्या यावेळी निवडणूक आयोगानं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या आदेशानुसार सर्व मतमोजणी ही एकवीस डिसेंबर रोजी ठेवल्यानं उमेदवारांचा उत्साह काहीसा कमी झालेला बघायला मिळाला आता ही धाकधूक आणखी वाढली आहे निवडणूक आयोगाच्या या परिस्थितीवर ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मात्र मोठी नाराजी व्यक्त केली माझ्या राजकीय प्रवासात असा गोंधळलेला आणि दबावाखाली काम करणारा निवडणूक आयोग मी कधीच पाहिला नाही असा संताप माजी महसूल मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला अनेक नगर परिषदा आणि नगरपंचायतींचा निकाल प्रक्रिया मतदानाच्या केवळ एक दिवस आधीच पुढे ढकलण्यात आल्या त्यामुळे उमेदवार आणि मतदारांमध्ये संभ्रम वाढला आहे या पार्श्वभूमीवर बोलताना थोडा त्यांनी निवडणूक आयोगावर मोठा संताप पे व्यक्त केला नगरपालिका पालिका यांच्या नेतृत्वाखाली टीमना काम केलेलं आहे आणि काम अत्यंत सुंदर झालं हा आत्मविश्वास आमचा आहे ठेवायला जागा नाही इतकं काळजीपूर्वक काम केलेलं आहे सत्तावीस कोटी रुपयाचे निर्णाय पक्षीच केंद्र शासन आणि राज्य शासनाचे घेतलेले आता इतकं चांगलं काम केल्यानंतर डॉक्टर विश्वास आमच्यावरच ठेवणार आणि आणखी चांगलं काय करता येईल आणि असं असतं की कोणतंही काम केल्यानंतर एका स्टेपला आपण केल्यानंतर त्याची गुणवत्ता आणखी चांगली करणं ही जबाबदारी असते आणि याच्या पुढची गुणवत्ता जी आहे एक आदर्श शहर सुंदर शहर आदर्श शहर शांतता आणि बंधुभावाचं शहर हे निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू आम्ही काही बिघडवण्याचं काम झालं का गेल्या एक वर्षभरामध्ये <laughs> आता हे खरं म्हणजे तुम्ही पत्रकार मंडळी तुम्ही पाहिलं पाहिजे ऑब्झर्व केला थर्ड पार्टी म्हणून पाहिलं पाहिजे की किती गोंधळाचे वातावरण कशा अंमली पदार्थाचा हायदोस कशा पद्धतीने गुंडगिरी वाढली टेक्सना सगळं शहर कस झाकून टाकलं गेलं विद्रूप केलं गेलं ह्या अनेक गोष्टी वर्षभरामध्ये अनुभवायला आल्या आणि मला कधी कधी असं वाटतं की बरं झालं लोकांना हे समजलं पाहिजे की चुकीचं वागणारे कसे चुकीचं वागत असतात आणि त्यातून किती गोंधळाची अवस्था निर्माण होऊ शकते शेवटी एक घर आहे आमचं शहर एक कुटुंब आहे आमचं शेवटी गुन्हा गोंधळ नांदलं पाहिजे असं वाटणारे आम्ही आहोत जे आम ही पवित्रता घरामध्ये आपण ठेवतो ती आमच्या शहरामध्ये असली पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि दुर्दैवानं ते घडलेलं नाही वर्षभरामध्ये खूप वेगळे कटू अनुभव आमच्या सर्व लोकांनी घेतले पुरी एखाद्यानं म्हटलं की चला हे साथी झाले विद्रुप होतोय शहर तर त्याला शिवीगाळ केली गेली इथपर्यंत झालं हे तर आश्चर्यकारक गोष्टी घडलेल्या आहेत निवडणुकीच्या तोंडावरती मतदानाच्या आणल्या दिवशी कुठेतरी निवडणूक आयोग निर्णय घेतो आणि अनेक ठिकाणच्या निवडणुका स्थगित केल्या जातात हे तर लोकशाहीमधले अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे खरं म्हणजे हे जे सगळे स्वतः पक्ष असो लोकशाही आहे इथे काही व्यक्तिगत का द्वेषाचं काही कारण नाही ही जी प्रक्रिया असते ती निर्वेद असली पाहिजे निकोप असली पाहिजे निर्दोष असली पाहिजे साधा निर्दोष कार्यक्रम जाहीर करू शकत नाही असा जो निवडणूक आयोग आहे त्याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकतं आणि माझं मत वेगळं आहे कुणीतरी मंत्रालयातला पीए कार्यक्रम बनवतो आणि निवडणूक आयोग तो, तो जाहीर करतो असं माझं स्पष्टपणे मत आहे नाही तर निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत उच्च आय एस ऑफिसर आहेत सिनियर आहेत ते त्यांनी आयुष्यभर निर्णय निवडणूक हाताळलेले आहेत त्यांना सगळे त्याच्यात ते फायदे तोटे कशा पद्धतीने असतात कोणते दोष असतात कोणते गुण असतात सगळं माहिती आहे असं असत होच कसं शकतं त्याला कारण कुणीतरी मंत्रालयातला पीए ना कार्यक्रम बनवला आणि यांनी तो लावून टाकला कारण यांना ते बंधन होतं हे माझं अत्यंत स्पष्टपणे मत आहे निवडणूक आयोग हा आता कोणातरी सत्तेचा गुलाम झालेला आहे हा जो आरोप आहे तो अत्यंत खरा आहे अत्यंत खरा आहे उद्या झाली प्रभाव मंत्री केली आता मुख्यमंत्री शेवटी असं आहे की स्वतःवरच बालट जाण्याकरता ते काळजी घेत आहेत बाकी याच्या अशा काही नाहीये याच्यामध्ये हस्तक्षेप आहेच आहे अनेक गोष्टी आपण पाहिलं की अनेक दोष आम्ही मतदार याद्यांमध्ये दाखवले असतात सुद्धा ते दूर करण्याचा अधिकार नाही असं तहसीलदार आम्हाला उत्तर देतो मग हे कशामुळे करतोय तो हे का दोष दूर होत नाही याच्यातले हे सगळं काही आहे याच्यात शासकीय हस्तक्षेप जो आहे सत्तेचा हस्तक्षेप शासकीय म्हणत नाही सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप हे शंभर टक्के पडण्याची शक्यता आहे पुढच्या निवडणुकांवर त्यामुळे तुम्हाला काय वाटतं उद्या झाली पाहिजे की एकवीस उद्या झाली पाहिजे या मताचा मी एवढ्या करता आहे की एकवीस दिवस चालल्यावर एकतर ईव्हीएमच्या बाबतीत शंका संपूर्ण देशाला आहे आम्हाला आहे जे काही करू शकतात कालच राहत्याला जो गोंधळ घातला गेला ईव्हीएम बदल करण्यात आले एक ईव्हीएम दाखवले नंतर दुसरे ईव्हीएम ठेवण्यात आले हे लोकांनी ओळखलं तिथे लोक साधी साधी माणसं प्रचंड मोठ्या सत्तेच्या विरुद्ध लढणारी साधी माणसं तिथं ते त्यांनी ते भांडण केलं हे जे दिसतंय ना त्याच्यामुळे पुन्हा वीस दिवस आम्ही ते राखण कोणी करायचं कसं करायचं या सगळ्या गोष्टीचं आम्हाला काळजी वाटते